नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छान छान असे प्युअर कॉटनचे kurtapantset पाहणार आहोत. इथे तुम्हाला मीडियम टू 6XL पर्यंत सायझेस मिळणार आहे. तर आज मी कुठे आलेली आहे? मी दादरला आलेली आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. Dadar वेस्टला आल्यानंतर तुम्हाला नक्षत्र मॉलकडून सिग्नल क्रॉस करून सरळ सरळ यायचे आहे. सरळ आल्यानंतर Dadar सुरती फरसाण मार्ट आहे, त्याच्या अपोजिट साईडला सद्गुरू पॅलेस हे साड्यांचं शॉप आहे. त्याच्या समोरच ह्या काजल दीदीचं कुर्ता पॅन्ट सेटचं स्टॉल आहे. इथेच आज आपण कुर्ता पॅन्ट सेटचं कलेक्शन पाहणार आहोत.
तो भी धूप ही आ रहा है.
खूप छान असं कुर्ता सेट आहे, बघू शकता. 250च्या रेंजमध्ये आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे. ह्याच्यामध्ये सायझेस तुम्हाला मीडियम टू 6XL पर्यंत सायझेस मिळणार आहे. बघू शकता, हा XXXL मध्ये आहे कुर्ता सेट. खूप सुंदर अशी प्रिंट आहे ह्याच्यावर. साईज तुम्हाला मोठीच्या मोठी साईज मिळणार आहे. खूप छान छान अशी प्रिंट ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि प्युअर कॉटनमध्ये कपडा क्वालिटी म्हणतील तर कपडा क्वालिटी छान आहे. आणि 250मध्ये 300मध्ये काय आजकाल मिळतं? कुर्ता सेट डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी वापरण्यासाठी खूप छान असं आहे. बघू शकता की त्याची पॅन्ट आहे.
300 रुपया.
300 ना? 250मध्ये आणि 300मध्ये काय मिळतं आजकाल तुम्ही बघू शकतात. आपल्याला प्लस साईज 300मध्ये मिळणार आहे आणि मीडियम टू XXL पर्यंत 250मध्ये मिळणार आहेत. सायझेस प्लस साईज सुद्धा इथे अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर असे प्रिंट आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. बघू शकता, हा सुद्धा एक सुंदर असा कलर आहे. छान छान असे कलर्समध्ये आपल्याला इथे कुर्ता सेट पाहायला मिळणार आहे. त्याची पॅन्ट येणार आहे, स्ट्रेट पॅन्ट येणार आहे आणि सर्व पॅन्टला इलेस्टिक येणार आहे.
आता है इसका देखो.
कलर नहीं जाता है ना?
वो क्या आगे मिलता है ना, वो पूरा जाली जैसा कपड़ा रहता है.
ओके,
हमारा कपड़ा देखो, प्योर कॉटन और थोड़ा भरेगा भी और कलर बिलर नहीं जाएगा.
अच्छा, कलर नहीं जाएगा ना? बघू शकतात, आंटी म्हणतात की कलर नाही जाणार आहे आणि खूप सुंदर अशी क्वालिटी आहे मैत्रिणींनो. एकदम प्युअर कॉटनमध्ये मिळणार आहे. आपलं बेनिफिट असणार आहे की ह्याला कलर जाणार नाही आणि प्लस साईजमध्ये आपल्याला इथे सगळे कुर्ता सेट मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर असे कलर्स इथे पाहायला मिळणार आहे. ही त्याची पॅन्ट आहे, बघू शकतात. आणि हर एक पॅन्टला आपल्याला इलेस्टिक मिळणार आहे.
बघू शकतात, हा सुद्धा सुंदर असा कुर्ता सेट आहे.
वारली
वारली प्रिंट आहे. वारली प्रिंटचा पॅच येणार आहे ह्याला आणि झिगझॅग लाईनची डिझाईन येणार आहे कुर्ताला आणि पॅन्टला. एकदम सिंपल आणि सोबर असं येणार आहे. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी यूज करण्यासाठी खूप छान असे कुर्ता सेट इथे अवेलेबल आहेत. हा तुम्ही बघू शकता, स्काय ब्लू कलरमध्ये हा सुद्धा सुंदर असा आहे. पॅन्ट येणार आहे. खूप छान अशी प्रिंट येणार आहे कुर्तीवर, बघू शकतात फ्लॉवरची प्रिंट येणार आहे. खूप सुंदर सुंदर असे कुर्ता सेट आपल्याला इथे मिळणार आहेत. छान अशी प्रिंट येणार आहे. इतके सुंदर सुंदर तुम्हाला इथे ह्या स्टॉलवर मिळणार आहेत ना कुर्ता सेट, एक से एक तुम्हाला कुर्ता सेट इथे ह्या स्टॉलवर मिळणार आहेत. आणि प्राइस रेंज म्हणतील तर एकदम रिझनेबल प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे, बघू शकता. त्याची पॅन्ट येणार आहे आणि हा कुर्ता येणार आहे. हे असे छान छान असे टू पीस मध्ये कलर येणार आहेत. कलर्स इथे मिळणार आहेत. कॉटनमध्ये पूर्ण येणार आहेत, बघू शकता.
ये कलर आएगा.
हा सुद्धा पिंक कलर खूप छान असा कलर वाटतोय, बघू शकतात. हा पर्पलमध्ये सुद्धा खूप सुंदर असा आहे, बघू शकतात. पर्पलमध्ये हा सुद्धा छान असा कलर आहे. मस्त असा कुर्ता सेट आहे, खूप छान असे बघू शकतात. पॅच असं मस्त पॅच येणार आहे इथे. ही त्याची पॅन्ट येणार आहे आणि ऑल ओव्हर पॅन्टला, सर्व पॅन्टला इलेस्टिक येणार आहे. प्युअर कॉटनमध्ये खूप सुंदर सुंदर असे आपल्याला कुर्ता सेट इथे पाहायला मिळणार आहे. खूप छान छान असे इथे आपल्याला प्रिंट मिळणार आहेत कुर्ता सेटमध्ये. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कुर्ता सेट आपल्याला मिळणार आहे, बघू शकतात.
ये भी ओपन कर दो.
हा सुद्धा सुंदर असा कलर आहे. व्हाईट, ब्लॅक आणि ब्ल्यूचं कॉम्बिनेशन खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे, बघू शकतात. असे सुंदर सुंदर तुम्हाला कुर्ता सेट खरेदी करायचे असतील तर तुम्ही नक्कीच या स्टॉलला व्हिजिट करा. खूप छान छान अशी कुर्ता सेटमध्ये तुम्हाला व्हरायटी इथे पाहायला मिळेल. दादरला आलात तर नक्की तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा. हा येल्लोमध्ये खूप छान असा आहे. ट्रिपल.